नमस्कार मित्रांनो, मी मेघा पारसेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर गणेश उत्सव या विषयावर अतिशय सुंदर मराठी निबंध घेऊन आली आहे. श्री गणेश चतुर्थीच्या पहिल्या दिवशी गणपतीच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाते आणि गणपतीच्या पूजेनंतर आरती केली जाते. प्रामुख्याने मातीपासूनच बनवलेल्या गणेश मूर्तीचे पूजन केले जाते. गणेश यांचा जन्म भाद्रपद शुक्ल चतुर्थीला झाला असे मानले जाते. गणेशाला मोदक खूप आवडतात. गणेश चतुर्थीला विशेषतः मोदकांची मागणी केली जाते. गणेश चतुर्थीच्या दिवशी गणेशाला मोदकांचा नैवेद्य अर्पण केला जातो. उंदीर हे गणेशाचे वाहन आहे. या चतुर्थीला हिंदू धर्मात विशेष महत्त्वाचे स्थान आहे. घरोघरी महिला गोड पदार्थ बनवतात. अनंत चतुर्दशीला गणेश विसर्जनाने हा उत्सव संपतो. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर एज्युकेशनल व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.